आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे झणझणीत आणि चमचमीत असा Prawns मसालाची रेसिपी. म्हणजेच आपण याला कोळंबी मसाला असेही म्हणू शकतो. हा Prawns मसाला अगदी घरच्या मसाल्यातून तयार झाला आहे. तो मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. इथे मी 200 ग्रॅम Prawns घेतले आहे. Prawns मी स्वच्छ धुवून घेतले आहे. मध्ये जो असा काळा तोरा असतो बघा त्याच्या, तो काढून घ्यायचा आपल्याला, अगदी स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी पाव चमचा एवढी हळद घातली आहे आणि थोडंसं चवीला मीठ घातलं आहे. आपण हे मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूया. Prawns मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घ्या. कढईमध्ये मी ते थोडंसं तेल घेतलं आहे आणि 3 मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतले आहे इथे आणि अगदी हलकं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप लाल करायचं नाही आहे. त्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे, तोही अशा पद्धतीने मी चिरून घेतला आहे. त्यालाही आपण असं हलकंसं मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर मी इथे 2 चमचे एवढं मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, त्याला इथे आपण परतून घेणार आहोत. आणि अगदी चवीसाठी मी इथे कोथिंबीरची देठ घातली आहे, त्याने खूप छान चव येते. आता इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे एका पॅनमध्ये थोडं तेल घेतलं आहे आणि जी कोळंबी आपण मॅरिनेट केली होती ती इथे आपण छान अशी परतून घेणार आहोत. Prawns जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा ते असे छोटे छोटे होत जातात, त्याचा आकार छोटा होतो आणि म्हणजे ते शिजायला येतात. हे बघा, अशा पद्धतीने Prawns छान आपले इथे परतून झाले आहे. आता ते आपण काढून घेतले आहे आणि त्याच पॅनमध्ये मी अजून थोडं तेल घेतलं आहे फोडणीसाठी. सगळ्यात आधी आपण इथे कढीपत्ता घालूया, ज्याने छान चव येते. कढीपत्ता थोडा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा एवढं आलं आणि लसणाची पेस्ट. याला आता आपण छान इथे परतून घेणार आहोत. छान तेलामध्ये छान परतल्यानंतर आता आपण इथे सुके मसाले घालणार आहोत. 1 चमचा मी इथे काळा मसाला घातला आहे, अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतला आहे, पाव चमचा हळद आहे आणि अर्धा चमचा इथे धने पावडर आहे. आता हे सुके मसाले आपण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की मसाले जळत आहेत तर थोडं इथे तुम्ही पाणी घालू शकता, जसं मी घातलं आहे. आणि छान तेल सुटेपर्यंत याला इथे परतून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटातच याला छान असं तेल सुटतं. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपला ह्या सुके मसाले इथे भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यात जो वाटण केलं होतं ते घालूया. आता हे पण छान इथे आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ घातलं आहे मी इथे. छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला इथे परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तिथे मसाल्याचा रंग बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये Prawns घालूया. आता इथे पण आपण याला थोडं परतून घेणार आहोत, जेणेकरून छान असा मसाला हा प्रॉन्सला व्यवस्थित लागेल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे थोडं पाणी घालू शकतात. अगदी 2 मिनिटाची मी इथे वाफ दिली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात Prawns मसाला इथे आपला तयार झालेला आहे.
छान इथे कोथिंबीर घालूया जेणेकरून अजून याची चव वाढेल. इथे आपला हा झणझणीत आणि चमचमीत असा Prawns मसाला तयार झालेला आहे. एका सर्विंग बोलमध्ये मी इथे काढून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने किती छान दिसते, तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असा Prawns मसाला इथे तयार झाला आहे. अगदी कमीत कमी साहित्यात आणि अगदी घरगुती मसाल्यांमध्ये हा Prawns मसाला इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने Prawns मसाला नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझ्या रेसिपीजच्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.